देशात सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. निवडणुका आल्यानं दारूप्रमाणे अंमली पदार्थांची विक्री देखील वाढली आहे. निवडणुकांपूर्वीच अंमली पदार्थांची विक्री जवळपास पन्नास टक्क्यांनी वाढल्याचं धक्कादायक वास्तव उजेडात आलंय. येणाऱ्या काळात तस्करीचं प्रमाण वाढण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे निवडणुकांपूर्वी पोलिसांनी ड्रग पेडलर्सना अटक करून त्यांच्यावर मकोका लावण्यास सुरुवात केली आहे.
निवडणुकांवर ड्रग्ज माफियांची काळी नजर. ड्रग्ज पेडलर्स कडून यावेळी ड्रग्स द्या वोट घ्या धोरण. पोलिसांकडून तपासाला सुरुवात, पेडलर्सवर लागणार मकोका. अंमली पदार्थांच्या विक्रीत साठ टक्क्यांनी वाढ. अबकी बार ड्रग्जने वोटिंग. लोकसभा निवडणुका तोंडावरती आल्यात. त्या काळात अमाप पैसा प्रचार आणि लोकांना मॅनेज करण्यासाठी वापरला जात असल्याचं वेगळं काही सांगण्याची गरज नाहीये. प्रचाराला गर्दी जमवण्याच्या बहाण्यानं सभांसाठी हजर राहण्याच्या नावाखाली प्रत्यक्ष मतदान करण्यासाठी लाखो करोडो रुपये अगदी तळागाळापर्यंत रातोरात पोहोचवले जात आहेत. कालपर्यंत ज्यांच्याकडे जेवणालाही पैसे नव्हते त्यांच्याकडे देखील निवडणूक काळात पैसा आल्याचं बोललं जात आहे. त्यातला एक मोठा पैसा एका विशिष्ट वर्गाच्या लोकांकडे पोहोचवल्यानं पोलिसांची डोकेदुखी वाढली आहे. होय, ड्रग्ज माफिया आणि दारू माफियांचा निवडणूक काळात सुळसुळाट झालाय. यावर्षी आतापर्यंत अंमली पदार्थांच्या विक्रीत पन्नास ते साठ टक्क्यांनी वाढ झाल्याचं धक्कादायक वास्तव उघड झालंय. असं बोललं जातंय की सध्या राजकीय पक्षांतर्फे ड्रग्जचा वापर मतदानासाठी केला जाणार आहे. त्यामुळे मुंबई पोलिसांनी कंबर कसले.
ते प्रॉब्लेम आहे की आता इलेक्शनच्या दिवसामध्ये मोठ्या प्रमाणावर बंदोबस्त एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी पाठवला जातो. तर बऱ्याचशा ठिकाणी आता ही एक्सरसाइज बरेच दिवसापासून सुरू असते. आता एका ठिकाणी जरी एक प्लाटून गेली, प्लाटूनमध्ये तीस लोक आणि अधिकारी त्या ठिकाणी गेले, तर तीस लोकांची व्यवस्था करण्यासाठी बरेच वेळा त्या ठिकाणी जागा मिळत नाही. तर एस आर पीकडे व्यवस्था असते की त्यांच्याकडे टेंट इत्यादी असतात, तर त्या कुठल्या तरी टेंट लावावा एका ठिकाणी. आता हा तीन चार दिवसाचा बंदोबस्त होता, तर त्याच्यासाठी नेमकी जसं मी सांगितलं शाळा, ग्रामपंचायत ऑफिस, स्टेडियम अशा बऱ्याचशा ठिकाणी कुठल्या तरी जागा मिळते.
आचारसंहिता लागू झाल्यापासून निवडणूक आयोगाकडून करण्यात आलेली कारवाई लक्षणीय ठरली. यावर्षी आतापर्यंत सहा कोटी रुपयांचे अंमली पदार्थ आणि एकवीस कोटी रुपयांची दारू पकडण्यात आली. त्याचबरोबर मुंबई पोलिसांच्या विविध कारवायांमध्ये अनेक ड्रग्ज पेडलर्सला अटक झाले. जशी निवडणूक पुढे सरकेल आणि निवडणुकीची तारीख जवळ येईल तसं अंमली पदार्थांचं सेवन, त्यांची विक्री वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. जरब बसावी म्हणून मुंबई पोलिसांनी आता ड्रग पेडलर्सवरती मकोका लावण्याचा निर्णय घेतलाय. निवडणुकीच्या काळात ड्रग्जची विक्री वाढली असल्याचं मुंबई पोलिसांचे अधिकारी देखील मान्य करतायत.
ड्रग्सच्या विरोधामध्ये पर्टिक्युलरली डोंगरी डिव्हिजन जे आहे माझ्या अंडर जे डोंगरी आणि जे जे मार्ग पोलीस स्टेशन याच्यामध्ये आम्ही एक सिस्टमॅटिक अप्रोच तयार ठेवला होता. <clears throat> आम्ही पहिल्यांदा लोकांची जनजागृती अंतर्गत वेगवेगळे अभियान घेतले, जसं की शाळा आणि कॉलेजेसमध्ये मुलांना त्या बाबतीत माहिती केली, ड्रग्सच्या संदर्भात अवगत केलं. त्याचप्रमाणे आम्ही मॉब फ्लॅश डान्स घेतला, नंतर आम्ही स्ट्रीट प्ले घेतले, जेणेकरून लोकांमध्ये जागरूकता निर्माण केली. आणि त्याच दरम्यान आम्ही हे जे drugs कन्झ्युम करणारे, drugs पिणारे जे लोक होते त्यांच्याविरुद्ध कारवाई केली. दोन हजार अठरामध्ये आम्ही दोन्ही पोलीस स्टेशन मिळून सहाशे अठ्ठावीस केसेस बनवले, म्हणजे जवळ साडेसहाशे लोकांना त्यामध्ये आम्ही अरेस्ट केलं होतं. त्याच दरम्यान जे ड्रो सब ड्रग्स सप्लाय करणारे त्यांच्याविरुद्ध पण आमची कारवाई चालूच होती.
निवडणूक आयोगाच्या कारवाया आणि पोलिसांनी लावलेली कठोर कलमं हे ड्रग्सच्या विक्रीवरती किती निर्बंध लावतील हे येणारा काळच ठरवेल. पण ड्रग्सच्या पुड्या वाटून जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा निर्णय होणार हे ऐकून धक्काच बसतो. Brijbhan Jaiswal, T V nine Marathi.